योजना, सगळे रस्ते, हा सगळा विकास आपण ठेवलेल्या विश्वासाचा हा परिणाम आहे की आज हे मिळालेलं पद आपण या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी सातत्याने करणार आहोत. हे राजकीय कार्यक्रम नाही, पण परत मला संधी सापडत नाही, मी सापडत नाही. मग आता सगळेच मेन मेन कलाकार आले, मी चेहरे पाहिले म्हणून म्हटलं भाषण करून टाकावं, कारण की इथं जे बसलेले लोक आहेत हे सगळे तेच आहेत ज्यांच्यामुळे आम्ही इथं उभं आहोत. आणि म्हणून या सगळ्यांचा सारांश एवढाच आहे की अशा प्रकारचे उद्योग देखील चालतील, कारण की निळवंड्याचं पाणी ज्या ज्या भागांमध्ये गेलंय त्या ठिकाणी देखील शेतीच्या माध्यमातून पुढच्या दोन वर्ष, म्हणून मी दोन वर्ष मागितले प्रतापराव, की दोन वर्षामध्ये मी तुम्हाला हा शब्द देतो, एक इंच जागा या शिर्डी विधानसभेची पाण्यापासून वंचित राहणार नाही. प्रत्येक भागामध्ये सुजय विखे पाणी पोहोचवल्याशिवाय थांबणार नाही. आणि हा शब्द आपण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने पूर्ण करून दाखवू. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की बऱ्याच कालावधीनंतर मी आज मोकळा जरी झालो असेल तरी मला या भागातला विकास करायला वेळ मिळाला. पाच वर्ष तिकडे घातले, लोकांनी परत पाठवून दिले, पण इथले लोक असं करणार नाहीत हा विश्वास मला आहे. आणि म्हणून अविरतपणे या भागामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण या भागातला विकास सातत्याने करत राहू.